दादा येतो म्हणे, आला नाही. काय हो, येत नाही का? जाते का तिकडचं तिकडेच? पण मला तर म्हणे तो येतो. नाही तर म्हटलं तर वहिनी येते का? वहिनी तर सोड, दादाही नाही आला अजून. जाऊ दे, वहिनीनंच म्हटलं अशीन नाही तर म्हणून आला नाही तो. नाही तर दादा येत नव्हता का दिवाळीले? भाऊबीजीले ओवाळायला तर येतच होता. नाही तर मला भेटीले तर येत होता. फोन लावू का आईले? गेला गेला की काय हो, काही सांगते नाहीत बाई त्याच्या सुट्ट्या काय. बातच फोन येते त्याला कंपनीतून. चालला गेला अशीन म्हणून आला नशीन व. जाऊ दे, मीच लावतो दादाला फोन.
हा जा ना मग, तू चालली मग जा ना. काय मी येतो, चल. दोघी चाल, दोघी जण चालता ना. लेकराला घेता का ते मापाचे कपड्याचे पंचायत पडून ना मग हे ना लेकराला सांगू. मग मागच्या वर्षी ते मापायचं दहा दहा के बदलायला जायला लागलं, ते सोंग करू नका. एकाच चक्रात घेऊन घ्या लेकरं. गाडी आहे, काही काही ऑटो रिक्षा जायला लागत नाही. हा लेकरायली घ्या, म्हणजे मापाचे कपडे येतात बरोबर. नाही तर मग लेकरायला मागच्या वर्षी घरी ठेवलं आणि ते दहा वेळा त्याची याचा लहान झाला आणि त्याचा मोठा झाला आणि त्याचा ढमका झाला, ते चार चक्रा त्या दुकानातच मारा लागल्या ते मेळासारख्या. तुझ्या लेकराला घे संग.
हम्म, यायचे कपडे जायची तयारी आहे वाटते. हं. काय हो, मला जायलाही भेटत नाही, मा दादा आलाही नाही. फोनच लावतो मी इकडे आता.
काय पाहून राहिली? तुला यायचं आहे का? <laughs> चल ना मग.
आ नाही, मी नाही येत. मी मी कशाला येऊ?
चल ना, ताईले मी कपडे घ्यायला नेऊन राहिलो, लेकरं यासोबत. चल ना मग. तू तुला नाही घ्यायला लागत का काही? नाही येड्या संग गोळ्याची यात्रा तर असतेच तुही. हा कोणाला काही आणायचं असलं की मली आणा मली आणा. मग आता तुला नाहीच घ्यायला लागत का कपडे?
कशी हा असे किती खेप घेतले मी? कोणाचे सगळं जात असतो का? कोणाचे कपडे घातले मी येत असतो का? हा मागे तुम्ही तुम्हाला ड्रेस आणला तर मग मी आणते का मला आणा मला आणा म्हणत? हा मला आणलं का तुम्ही? स्वतःला आणलं?
अरे गंमत केली, हा <laughs> गंमत केली. एवढं काय एवढं काय बाप्पा, हा गंमती नाही करू शकत काय? चल चल ना, चल तू चल, घे तुला काही पाहिजे असेल तर. ते स्वेटर घेतो म्हणस ना तू? हा तू म्हणस ना तुला स्वेटर घ्यायचा आहे. चल मग आज ते ताईचे कपडे आहेत, ते कपड्याचे दुकान आहे ते पाहून घे. हा
नाही नको, हं, आज नाही येत मी. आणि स्वेटर काय अर्जंट थोडीच आहे. हं, कोणतीच थंडी पडून राहिली. हिवाळा सांगायलाच आहे आणि थंडी नाही, पाऊसच येऊन राहिला, कोणतं थंडी आहे? नाही काही घ्यायचं नाही स्वेटर गिटर उगाच. अं, जाऊ द्या, काही घेत नाही मी. कमाल आहे बापा, बायको नाही म्हणते तरी नवरा घे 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 घे, असंही नशीब पाहिजे.
अरे नाही ताई, ते तिला स्वेटर घ्यायचं होतं, तर मग म्हटलं चल मग, नाहीतरी मग कपड्याची शॉपिंग आहे तर ते होऊन जाते त्याच्यात. नाही तर उगाच इथून आठ दहा दिवसानं म्हणीन ते चला मला स्वेटर घ्यायचं आहे. <laughs> म्हटलं एका भाड्यात भाडं होऊन जाते, पेट्रोलात पेट्रोल. <laughs>
अरे बरं आठवून दिलं. अरे हो, मला पण स्वेटर घ्यायचं आहे यावर्षी. दे बरं तुझ्याकडनंच घेऊन स्वेटर. आता तुझी बायको नाही म्हणते तर राहू दे तिला, मलाच घेऊन दे एक.
घे ना मग, त्यात काय आहे?
आम्ही लेकरेल घेते सोबत. ए चला रे, स्वेटर घेऊन घेऊ, नाही ते मला घ्यायचंच आहे स्वेटर, तू मला घेऊन घे एक. हा राणी चल तू घे. ए चला रे सार्थक, ए छबी चल स्वेटर घेऊ आपण, अन कपडे घेऊ मामा जोडून.
रेनकोटही घे ना घेऊन मंदा, एक एक रेनकोट घेऊन घ्या अन एक एक ते अं, बंडे घेऊन घ्या, बंड्या उन्हाळ्याच्या घालायले मोकळ्या चाकड्या बरं राहतात लेकराईले.
म्हणजे टोमणा मारून राहिला का मला? हा ताना मारला तुम्हाला? तुला कमी हलकट दिसली काय? माझ्या लेकरेल का नाही काय? माझी राणी तर घालत नाही म्हटलं असतं. हा शिल्लक बोलून राहिला का जास्तीचा?
अरे तसं नाही, तसं नाही ताई.
हा तसं नाही तर तसं नाही म्हणजे? हा आता काय म्हटलं का ग रश्मी, काय म्हटलंय ना, काय म्हणे रेनकोट घ्या आणि लेकरेले बंड्या घ्या. म्हणजे आम्ही का तुझ्या घरून काय उन्हाळा हिवाळा पावसाळ्याची तयारी करून चाललो का? माझ्या मुलीला भेटत नाही का घरी? का त्या हम्म, ताईच्या मुली लेकरांना भेटत नाही घरी काही? हा आम्हाला हलकट पाहतं का तू? न- न- नाही नाही ताई तसं नाही, त्यांनी गंमत केली, गंमत केली त्यांनी, तसं नाही म्हटलं. हं, मला काही पाहिजे नाही, मला घ्यायची नाही साडी. एवढी काय मी काय हलकट आहे काय? माझ्या नवऱ्याने तर मला दहा हजाराची साडी घे म्हटलं होतं, मी घेतली नाही. मला काय का तुझ्या साडी माथा आहे का मी? अरे ताई ताई तसं नाही द्यायचं म्हणणं. काहूनच तुम्ही शिल्लक बोलत राहता, त्या ताईले राग येते ना. आता झालं, आता झाली दिवाळी, निघालं दिवाळं तुमचं, समजते तुम्हाला आता. तुम्ही तिथं पाहत बस बाप्पा तुम्ही, आपण कोणाच्या नादी लागत नाही. इकडे माझा दादा दिवाळीला आला नाही आणि तुमचे भांडणं कुठं मी सांभाळत बसू? जा म्हणवा तुमच्या बहिणीला, मला काही नाही करा लागत.
अरे मंदा ताई, ओ मंदा, काय बापा लयच राग आहे बापा या मंदाच्या नाकावर. अव तसं नाही म्हटलं बो म्या.
असं आहे, रवी काही कमी नाही आहे. बायकोच्या पुढे अपमान केला त्याने माझा. तिने काय म्हणत अशी, तिला तर तेच पाहिजे. हा काय म्हणत अशीन ते, हलकट पाहिजे रवी आपल्याला. आता सांगते ना, येऊ दे ना पप्पांना, पप्पालाच सांगते मी. पप्पा तर खूप म्हणतात हा असं माझे मुलं तसं धमक. पप्पाला सांगते ना की रवी बघा कसा बोलला मला ते बायकोच्या समोर त्याच्या. हं? मी काय म्हटलं होतं, म्हटलं स्वेटर मी पण घेते. तो मग त्याच्या बायकोला आग्रह करून राहिला, ते नाही म्हणते तरी म्हणते घे ना घे ना. आणि मी म्हटलं दे, तर मला एवढा हलकटासारखा बोलला, म्हणे रेनकोटी न्या ना म्हणे इथून पावसाळ्याची. शिल्लक बोलला. आता दाखवते मी त्याला. नाही ना व म्हणता त्यानं गंमत केली तुला तर माहिती आहे तू गमता करते. तू तसा नाही वा, तसा नाही म्हणत तो काही काही बोलताय का व? काल तर अं, छबीले नुसतं गणगण सारखं झालं, नाक बंद झालं तिचं थोडंसं. म्हणे तरी त्यानं दवाखान्यात नेलं. मी म्हटलंय त्याला, म्हटलं राहू दे बाबू, तिची ड्रॉप आहेत संग, आता औषध गोळा आहेतच लेकरायचे संग जसं. तर नाही म्हणे द दवाखान्यात नेलं हे केलं. नाही वा तसं आहे का, तो काही बोलतं का? काळजी घेते तो लेकराची काळजी घेते. गंमत केली शिन त्यानं.
हम्म काही नको सांगू, त्याचीच बाजू नको घेऊ तू. हम्म तो काय मला ओळखलंच मी त्याला. तर बरं मंदा, तू कशाचाही राग मानतो. अगं तसं नाही का, तो ना गमता गमता येत म्हटलं, तसं काही नाही का, तसं काय का तू काय ग मंदा, छोट्या छोट्या गोष्टीसाठी गाल फुगून बसतं. जाऊ दे ना आता, काय उद्या तर चालली बाई मी, माझ्याकडून फोन आला, आता काय जाऊ दे, आता काय पुढच्या वर्षी लोक भेट होते. हा लोकांच्या मनानं चांगले आहेत ग बाई आपले भाऊ, खरंच चांगले आहेत. नाही तर तुला सांगते मंदा, बा तू तिकडे राहतं, तुझा काही जास्त संपर्क नाही, मी गावात राहते ना, मला माहिती आहे. अ लय भाऊ येतोही नाहीत म्हटलं दिवाळीले, सांग नेणं गिनं तर दूरच दूर बहिणीले येतोही नाही तो, मग त्याला कसं वाटत अशीन. येत नाही, अशी कशी येत नाही, सगळेच येतात. कोण येत नाही बाई, जे येणार येतातच, फक्त सगळेच येतात असं काही नाही आहे, जे येतात तेच येतात फक्त. आता बघ बरं माझ्या लग्नाला किती वर्ष झाले, हं? तरी बी एक दिवाळी म्हण का एक उन्हाळा म्हण अं, सोडला का? आ रवी येते, श्याम येते, घ्यायला येतात. आन- आ, अं, बाकी म्हटलं लग्न झालं, नवीन नवीन लग्न झालं तरी म्हटलं येत नाहीत, म्हटलं घ्यायला नाही ना कायले नाही का हो साडीच्या धाकानं. हा तुला माहित नाही म्हणता जगात किती हलकटपणा चालू आहे, तर आपल्याला खूप चांगले भाऊ भेटले तर त्याची तू कदर नाही करत, उगाच ते हलकटासारखी बोलतं, हा मुलात वातावरण खराब करतं. उलट चांगलं हे वागायला पाहिजे आपण त्याच्यासोबत अजूनही चांगलं, म्हणजे ते अजूनही आपल्याला चांगलं वा- हे करतील. आपली काय मदत आहे का त्यांना? हा तेच तर आपल्याला करतात. आपण कधी त्यांना काय केलं का, कधी कधी ड्रेस घेतला का, कधी काय, हा नाही तर एवढे चांगले भाऊ आपण बी त्यांना घ्यायला पाहिजे. भाऊबीजीला ड्रेस म्हण का वहिनीसाठी आपण कधी साडी आणतो का काय? हा ते का गरीब आहेत का श्रीमंत आहेत? हं? आणि माणुसकीचे आहेत, श्रीमंत आहेत म्हणून काय झालं, पण माणुसकीचे आहेत. आपल्याला कि आपल्याला दरवर्षी साड्या देतात, आपण एकदा तरी बहिणीसाठी साडी आणली का? हा रश्मीसाठी नाही ना, मोहिनी बहिणीसाठी नाही ना, कधीच नाही आणली का? हं? तरी त्या म्हणतात का काही, का आपले भाऊ म्हणतात कधी? हं? तुला नाही माहीत म्हणता जगात लय डेंजर परिस्थिती चालू आहे, भाऊजया उभं नाहीत करत ननदले. हम्म असं थोडी आहे. मग मग का सगळे सारखेच असतात का? मग येई नाही तसंच करावं का? तुझं तर काही म्हणणं आहे, आपण जर ना असं केलं तर शिल्लकच बोलणार आहेत, असं कसं करत नाही? त्याचं काय आहे, सगळं आपल्या पप्पांचंच आहे. लय घिसापिटा डायलॉग झाला म्हणता, हा लय जुना झाला आणि याला काही अर्थ नाही. पप्पांचा आहे, पप्पांचं आहे, आता भा- आपल्या भावायचंच आहे असंच म्हण लागते, आणि वहिनीचं आहे असंही म्हण लागते. जरा सत्यात जग, जरा स्वतःचीच पिपाणी नको वाजवत जाऊ. बाप्पांचा आहे, पप्पा आता म्हातारे झाले, आता जे काही आहे व्यवहार आपल्या भावाच्या हातात आहे, आणि भावाच्या हातात आहे म्हणजेच त्याच्या बायकाच्या हातात आहे. आता भाव जया खुश तर भाऊ खुश, भाऊ खुश तर आपलं माहेर चालू, हे समजायला पाहिजे. आता हे ज्या पोरीला समजलं नाही तिचं माहेर बंद झालं, मग लढून फायदा नाही. पहिलेच भाऊ जाईले चोपडाव, मग भाऊ बरोबर टेपात राहते, आणि भाऊ चांगला राहिला की आपल्याला माहेरात जायची उजागरी राहते.
नाही तर असे खूप सारे कुटुंब बघितले मी, बापाचीच कमाई असते पण पोराच्या हातात राजोट आली, बायका आल्या की बहिणीचं माहेर बंद होते. मग बापाची काही चालत नाही, मायची काही चालत नाही. आणि आपल्या घरी तशी परिस्थिती आहे का? हां, अजूनही आपल्या बहिणी किती चांगल्या आहेत, अजूनही किती आपलं करतात, तू किती बोलतं तेले तरी बी त्या आशावर नेतात. हां, आता रश्मी अल्लड आहे थोडीशी, काही म्हणलं तर तिचं कुठे लक्ष घ्यायला लागते. हां, वयाने लहान आहे ते, आता आपल्यापेक्षा किती लहान आहे ते, तिचं काय माना लागते. हां, पण मोहिनी किती बरोबर मस्त हे करते. हां, कुठेतरी कमी पडू देते का? हम्म, आपल्या घरी आलो आली म्हणून समजलं नाही. मोहिनीचं काय खरं आहे का आहे तिच्या मागे? अशी उपट आहेस मंदा तू, खरं ना, लय उपट आहेस तू. बहीण आहेस म्हणून काय झालं, पण लयच उपट आहेस तू. अगं तिचं काय खरं नाही, काय नाही, खरं काही नसते जोपर्यंत नवरा नसते. नवरा आहे आणि तिचा जीव लावणारा नवरा आहे, इज्जत देणारा आहे. हा, त्या बाईला कायची कमी आहे? तिच्या बापाच्या घरी का आहे आणि तिले किती भाऊ बहीण आहेत ते कोण पाहते? त्या बाईला तिचा नवरा किती इज्जत देते त्याच्यावर तिची किंमत समजते. समजलं ना? आता काही मोहिनीला तू कमी नको समजू. हा, त्या घरची मोठी सून आहे म्हटलं ते, आणि त्या मानानं राहते ते पप्पाच्या मम्मीच्या नवऱ्याच्या किती मनात आहे. हं? तरी स्वतःचीच लावतो, तिचं काय तिचं काय, ते बस झालं आता, तिचं काय तिचं काय. या घरची सून आहे म्हटलं ते, आणि अशी हे नाही आहे. हं? मालकीनच झाली ते आता, हे लक्षात घे तू आता जरसं. आपले मम्मी पप्पा आता म्हातारे झाले, पण भाऊ भाऊजे आता पुढे आले, आता त्याच्याच चाकावर चूक आपल्याला लावा लागेल, नाही तर उगाच मग हे सारं बंद होऊन जाईल. मग राहा आपल्या घरी वाट पाहत, भाऊ येते का येते का, आलाच नाही, येतच नाही, काहून येईन? अति येऊन तुम्ही धिंगाणा घालसान तर कशाला येईन तो तुम्हाला द्यायला? हा, बायका म्हणता नाहीत का उद्या द्यायच्या, काही आणू नका तुमच्या बहिणीले, आले की भांडणं करते, मग राहायचं मग घरीच. खरंच का? जाऊ दे बाई सुनंदा ताई, तुम्हाला भेऊ नको दाखवू. काहून नाही भाऊ येणार नाहीत? हं, अशी कशी येणार नाहीत मला आले? मला का आणणार नाहीत कधी? मला काही इतका राग मानतीन का? नाही बे, मी आता रवीला फोन लावतो. रवी गेला बाहेर, मला राग भरीन का तो? नाही बाई, असं कसं हो, नाही हो माय. आता कुठे चालली? थांब, मी पहिले रवीला फोन लावतो, मला राग भरीन बाई, मग मला आणलं नाही तर मा भाऊ आला नाही मा घरी तर.
अ, थांब थांब थांब, कुठे पळत?
<laughs> ए मस्ती नाही करायची, मामीच्या रूम मध्ये मस्ती नाही करायची. मामीने रूम आवरली ना, हा मामीला त्रास नाही द्यायचा. बापा <laughs> मंदा जाऊ दे ना, भाची नका कल मस्ती करू नाही का? मामीचं का तेवढं हे नाही आहे का? काय धंदा आहे ते नाही तरी? आता भाषे आले दिवाळीले तर तेवढे धिंगाणा करतीलच, अशा कशा ऐकत नाहीत. जा रे लेकर हो, करा त्या मामीच्या रूम मध्ये धिंगाणा, मावशी येते मग मामीला साप विचारायले.
आम्ही चाललो मावशी, तू ओरडशील मग मामीला, मामीला काही म्हटलं की.
अरे काय काय सुनंदा ताई, ए पोरं हो ऐकत नाही का तुम्ही? मामीच्या रूम मध्ये मस्ती नका करू म्हटलं ना, जायचं नाही तिकडे. मामीने सकाळीच बेडशीट बदललं, धिंगाणा नाही घालायचा, मामी ओरडील, मला काही माहिती नाही. बाई बाई मंदाबाईला तर बरोबर झटका बसला. जाऊ दे, चांगला आहे. डोळे उघडले ना, डोळे उघडणंच महत्वाचं असते. आपल्या चुका आपल्या लक्षात आल्या की आपण समोरच्याले कमी ब्लेम देतो, नाही तर आपण सगळं अन, समोरच्यावरच ढकलतो की यानंच असं केलं, भावाचंच चुकलं, भावजाईचंच चुकलं. तसं नसते, आपलंही काही ना काही चुकत असते. आणि बरं नशीने आपलं काही चुकलं तरी बी आपणच माघार घ्या आणि भाऊ भावजाईचं नातं टिकवत राहा. त्याच्याशिवाय माहेर नाही ना. मायबाप जन्माला थोडी पुरतात, शेवट लोक शेवटी भाऊन भावजाईच पुरते. मग काय करता, कशी असो आपलेच हाय म्हण लागते. हा आमचे तर बरं चांगलेच आहेत माय बाई, पण तुमची बी म्हणतो कशी असू द्या, असू द्या तिरकट तोंडाची भावजाई, असू द्या हे कळण हलकट भाऊ, पण तरी बी तोंड भरून त्याचं कौतुक करा. पा वर्षातून एकदा तरी म्हणतेस तो ये व बाई, आ किंवा तो येते तुमच्या घरी. टिकलं नातं, नातं टिकायला लय काही पाहिजे नाही, काही थोडीशी माघार घ्या लागते आणि जरासा कमीपणा घ्या लागते, नातं टिकते हो, टिकवता आलं पाहिजे. कारण जीवनात लय नाते भेटतात, पण भाऊ भावजय माहेर गोतावळा आपले माणसं क्वचितच राहतात. आणि आपलं असं असते, सगळे नाते आपण टिकवतो. हे चुलत उलत सावतरी पेंट चिटकेल जसे सासरवाडीचे <laughs> सासरचे सगळेच आवस मावस फुईबया सगळ्या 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 आपण डोक्यावर घेऊन नाचतो त्या लोकाईले, पण माहेरच्या इलेच आपण नागिनचा फणा दाखवतो. असा कसा भाव करत नाही, अशी कशी भावजय ऐकत नाही, तर तीच आपण सगळे हमरी तुमरीवर येतो आणि गमावून टाकतो हक्काचं नातं. तेवढं हक्काचं नातं तुम्हाला आयुष्यात भेटत नाही बरं, खरंच सांगतो, स्वतःच्या अनुभवावरून सांगतो. भाऊ भावजय माहेर जेवढा हक्क असते आपला तेवढा हक्क तुमचा कोणावरच नाही, नवऱ्यावरही नसते. असू दे तो किती काही चांगला तरी नसते. बाकीचे नाते तर दूरच राहिले. म्हणून म्हणतो हे नाते ना जेवढे जपता येते तेवढे जपा. जाऊ द्या, असतात हलकट तोंडाच्या बाय भावजया <laughs> सगळ्याच नाहीत बरं माय बाई, काही काही असतात ती मा भावजया आणि चांगल्या. एका साडीच्या बोंदरासाठी ननदले दुखवतात काही. पण नका मागू, त्याला सांगा आम्हाला हे पाहिजे नाही, दिली ना तर तुम्हीच वापस करा, म्हणे पाहिजे म्हणा वहिनी. आणि घरून एक साडी घेऊन जा तिच्यासाठी, का कशी तळाल उडते, वाट पाहिजे तुमची. मी ननद देते बाई मला साडी आणते या आशेनं. चल बाई आता मंदाबाई आता लेकरायला दणकी द्यायची होय, पण भाव जायला आता काहीच नाही म्हणत. <laughs> मंदा पाय नो सुनंदा ताई लेकरायला पाय कसं केलं व, पाय त्या रश्मीच्या रूम मध्ये कसं केलं, आणि बरं फळा झाडून घेतो. ते बिचारे दो जीवाची ते काय करीन. अ लेकर हो धांगडू नका करू ना, ते मामी पुढच्या वर्षी येऊ नाही देना आपल्याला दिवाळीले, म्हणून हे लेकरं लय दांगडो करतात, आणू नका येईले. मग काय करतात, राहसान का घरीच?